माझी कॉपी करणे उबाठाच्या बापालाही जमणार नाही, या वक्तव्यावर बुलढाणा आमदार संजय गायकवाड यांचं स्पष्टीकरण. माझ्या बोलण्याचा विपर्यास केला गेला. काल संपूर्ण राज्यामध्ये महायुती सरकारमधील मंत्री आणि आमदाराच्या विरोधात शिवसेना उबाठाच्या वतीने प्रतिकात्मक आंदोलने केली गेली. बुलढाण्यात देखील आंदोलन करण्यात आले. आमदार संजय गायकवाड यांच्या बॉक्सिंगच्या प्रात्यक्षिक दाखवणारा जिवंत देखावा बुलढाण्यात शिवसेना उबाठाच्या कार्यकर्त्यांनी सादर केला होता. त्यावर आपली प्रतिक्रिया देताना आमदार संजय गायकवाड म्हणाले होते की माझी कॉपी करणे उबाठाच्या बापालाही जमणार नाही, त्यांना दहा जन्म घ्यावी लागतील.
उबाठाच्या वतीने एक आंदोलन करण्यात येत आहे, त्यामध्ये उपरोधिक आंदोलन तुमचे प्रतिकात्मक बॉक्सिंग वगैरे त्यामध्ये दाखवण्यात आले, त्याच्यामध्ये आंदोलन आहे तुम्हाला.
या पहिली गोष्ट तर या विरोधी पक्षाला महाराष्ट्रात काही काम शिल्लक राहिलेलं नाहीये. रिकामचोट विरोधी पक्ष राहिलेला आहे. लोकांच्या प्रश्नावर त्यांनी बोललं पाहिजे, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोललं पाहिजे, बेरोजगार बोललं पाहिजे. विरोधी पक्षाचं ते काम असतं, पण केवळ विरोधाकरता विरोध करायची भूमिका महाराष्ट्रातल्या सगळ्या विरोधी पक्षाची आहे. आणि माझी कॉफी करायला त्यांना दहा जन्म घ्यावे लागतील. माझी कॉफी मी ओरिजिनल आहे, त्यामुळे माझी कॉपी करणं हे उबाठाच्या बापाला जमणार नाही.
आता या वक्तव्यावरून आमदार संजय गायकवाड यांनी यू टर्न घेतल्याचा पाहायला मिळतंय. माझ्या शब्दाचा विपर्यास केला गेला. उबाठाच्या कार्यकर्त्यांना उद्देशून मी ते विधान केलं आहे. बाळासाहेब ठाकरे हे उद्धव ठाकरे यांचे रक्ताने वडील असले तरी आमच्यासारख्या लाखो शिवसैनिकांचे ते बाप आहेत, असा स्पष्टीकरण त्यांनी आज बारा ऑगस्टला दुपारी बारा वाजेच्या सुमारास दिला आहे.
स्पष्टीकरण काय तुमच्या वक्तव्यासंदर्भात?
स्पष्टीकरण नाहीये. काल आपण लोकांनी महाराष्ट्रात आणि देशात महाविकास आघाडीच्या लोकांनी महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या भारतीय जनता पक्ष आणि महायुतीतल्या आमदारांच्या विरोधामध्ये आमदारांच्या विरोधामध्ये प्रतिकात्मक आंदोलन केले. त्यामध्ये आपण मला प्रश्न विचारला की आपल्याबद्दल आपल्या मतदारसंघात सुद्धा आपलं बॉक्सिंग मारतानाचं एक प्रतिकात्मक आंदोलन केलं. त्यावर मी तुम्हाला हे उत्तर दिलं की माझे प्रतिकात्मक आंदोलन करण्याची उबाठाच्या कार्यकर्त्यांच्या बापाची अवकात नाही, का उबाठाच्या कार्यकर्त्यांच्या बापाची अवलाद नाही, हे माझे शब्द आहेत. तुम्ही डायरेक्ट बाळासाहेबांचं नाव करून टाकलं. एवढा कुठे शब्दाचा विपर्यास करत असतात का? बाळासाहेब ठाकरे हे रक्तानं उद्धव साहेबाचे वडील आहेत, पण लाखो महाराष्ट्रातल्या तमाम आमच्यासारख्या सैनिकांचे पण ते बाप आहेत. त्याच्यामुळे त्यांचा तर विशेष कधी जीवनात येऊ शकत नाही. आम्हाला शिकवणच बाळासाहेबांची आहे. पण उबाठाच्या कार्यकर्त्याबद्दल मी जे काय बोललो त्याचं आपण तोडून मोडून दाखवलं, ते आपण जनतेला सरळ जे काही सत्य आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करावा.